जुना चंदूर रोड परिसरात दोन दारू अड्ड्यांवर पोलिसांचा छापा, तीन जण अटकेत, तीस हजारांचा दारूसाठा जप्त. जुना चंदूर रोड परिसरात शिवाजीनगर पोलिसांनी दोन ठिकाणी छापे टाकून विनापरवाना देशी दारू साठवणूक व विक्री करणाऱ्या तिघांविरुद्ध कारवाई केली. या कारवाईत तीस हजार सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दीपक अमृत निपाणे वय बेचाळीस, गणपती गुंडाप्पा चव्हाण वय सत्तर, सुरेश गणपती चव्हाण वय अडतीस, सर्व राहणार जुना चंदूर रोड यांना अटक करण्यात आली. पहिली कारवाई जुना चंदूर रोड येथील डॉक्टर चव्हाण यांच्या पत्र्याच्या शेडलगत करण्यात आली. येथील गणपती व सुरेश चव्हाण हे विनापरवाना देशी दारूचा साठा करून विक्री करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी छापा टाकला. या ठिकाणी देशी दारूच्या विविध कंपन्यांच्या बाटल्या, रोख रक्कम, फ्रीज व इतर साहित्यासह एकूण वीस हजार सातशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सदाम हुसेन गजवरसा सनदी यांनी फिर्याद दिली. त्यानंतर ज्ञानगंगा गल्लीतील दीपक निपाणी यांच्या शेडवरही छापा टाकण्यात आला. इथेही मोठ्या प्रमाणात मद्यसाठा आढळून आला. पोलिसांनी देशी दारूच्या बाटल्या, फ्रीज व इतर साहित्यासह एकूण नऊ हजार दोनशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल शिरीष कांबळे यांनी फिर्याद दाखल केली आहे.